नमस्कार महाराष्ट्र, जसं की तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, कृषी उत्पन्न बाजार समिती अमळनेर यांच्यातर्फे सरळ सेवा भरती निघाली आहे आणि कोणकोणत्या पोस्टसाठी भरती याची डिटेल पी डी एफ त्यांनी दिलेली आहे. त्यांची पी डी एफ देखील आपल्याकडे आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती अमळनेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र यांच्यातर्फे सरळ सेवा भरती निघाली. खाली स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला बघायला मिळेल कोणकोणत्या पोस्टसाठी किती जागा आहे. उपसचिवसाठी तुम्ही इथे बघू शकता एक जागा आहे, खुल्या प्रवर्गासाठी ही जागा आहे. त्यानंतर निरीक्षकसाठी तुम्ही बघू शकता एक जागा आहे, इतर मागासवर्गीयासाठी येते. त्यानंतर सुपरवायझरसाठी तुम्ही बघू शकता अनुसूचित जातीसाठी एकच जागा आहे. त्यानंतर कनिष्ठ लिपिकसाठी तुम्ही बघू शकता तीन जागा आहेत, अनुसूचित जातीसाठी एक, त्यानंतर इतर मागासवर्गीयासाठी एक, त्यानंतर खुला प्रवर्ग आहे त्यांच्यासाठी एक, अशा एकूण तीन जागांसाठी ही भरती असणार आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता शिपाईसाठी आठ जागा आहे, एक जागा अनुसूचित जाती, त्यानंतर अनुसूचित जमातीसाठी एक जागा असणार आहे, त्यानंतर इतर मागासवर्गीयासाठी एक असणार आहे, त्यानंतर सामाजिक व शैक्षणिक मागासवर्गीयासाठी एक असणार आहे, ई डब्ल्यू एस साठी एक जागा आहे, त्यानंतर खुला प्रवर्गासाठी तीन जागा आहे. सगळ्यात जास्त जागा शिपाई या पोस्टसाठीच असणार आहे. पहारेकरीसाठी तुम्ही इथे बघू शकता एकूण तीन जागा आहे, खुल्या प्रवर्गासाठी एक, त्यानंतर विजासाठी एक, त्यानंतर अनुसूचित जातीसाठी एक, त्यानंतर माळीसाठी तुम्ही बघू शकता खुल्या प्रवर्गासाठी एकच जागा आहे. त्यानंतर कनिष्ठ अभियंतासाठी तुम्ही बघू शकता खुल्या प्रवर्गासाठी एकच जागा आहे. त्यानंतर खाली स्क्रोल केल्यानंतर तुम्ही बघू शकता कोणकोणत्या पोस्टसाठी काय एज्युकेशन क्वालिफिकेशन लागणार आहे. उपसचिव जी पोस्ट आहे त्याच्यासाठी तुम्ही कोणत्याही शाखेतून पदवी आणि तुमचं M S C I T झालं असेल तुम्ही इथे अप्लाय करू शकता. यासाठी तुम्हाला पस्तीस हजार चारशे ते एक लाख बत्तीस हजार एवढा पगार मिळणार आहे. त्यानंतर निरीक्षक जी पोस्ट आहे त्यासाठी कोणत्याही शाखेतील पदवी व M S C I T तुमचं झालेलं असेल आणि यासाठी तुम्हाला पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर एवढा पगार मिळणार आहे. त्यानंतर सुपरवायझरसाठी कोणत्याही शाखेतील पदवी आणि M S C I T झालंय त्यासाठी पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर एवढा पगार मिळणार आहे. त्यानंतर कनिष्ठ लिपिकसाठी तुम्ही इथे बघू शकता कोणत्याही शाखेतील पदवी आणि M S C I T plus त्यांनी इथे सांगितले की नावातच कनिष्ठ लिपिक आहे, त्यामुळे तुम्हाला टंकलेखन म्हणजे टायपिंग तुम्हाला आली पाहिजे. मराठी टायपिंग तीस, त्यानंतर इंग्लिश टायपिंग चाळीस तुमचं झालेलं पाहिजे आणि यासाठी तुम्हाला एकोणावीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे एवढा पगार मिळणार आहे. त्यानंतर शिपाई जी पोस्ट आहे त्याच्यासाठी तुमचं फक्त दहावी झालंय, तुम्ही अप्लाय करू शकता. यासाठी तुम्हाला पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे एवढं पेमेंट मिळणार आहे. आणि ज्या शेवटच्या दोन पोस्ट आहे तुम्ही बघू शकता, माळीसाठी पण तुम्ही दहावी पास आहात, तुम्ही अप्लाय करू शकता. पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे तुम्हाला पगार मिळणार आहे. त्यानंतर कनिष्ठ अभियंता यासाठी अभियांत्रिकी पदवी किंवा पदवी असणे आवश्यक आहे आणि पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर तुम्हाला पगार मिळणार आहे. आता इथे वयोमर्यादा दिली, तुम्ही बघू शकता कमीत कमी तुमचं अठरा आणि जास्तीत जास्त अडतीस वर्ष वय असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता आणि मागासवर्गीयांसाठी त्रेचाळीस वर्षाची वयामध्ये सूट दिलेली आहे. आता तुम्ही इथे बघू शकता की यांचं वेळापत्रक कसं आहे. ऑनलाईन तुम्हाला यासाठी अप्लाय करायचं आहे. पंधरा तारखेपासून अप्लाय करणं सुरू झालंय आणि चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही अप्लाय करू शकता आणि चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही ऑनलाईन फी पेमेंट देखील करू शकता. आणि जे तुमचं हॉल तिकीट आहे ते यांच्या संकेतस्थळावर सूचना प्रसिद्ध करण्यात येतील टाइम टू टाइम. त्यानंतर ऑनलाईन परीक्षेची दिनांक देखील यांच्या संकेतस्थळावर तुम्हाला कळवण्यात येईल आणि परीक्षेचा निकाल आणि इतर कागदपत्रे वगैरे सर्व माहिती तुम्हाला त्यांच्या संकेतस्थळावर मिळेल. त्यांची ही ऑफिशियल वेबसाईट आहे, यावर तुम्हाला संपूर्ण माहिती बघायला मिळेल. त्यानंतर खाली स्क्रोल केल्यानंतर तुम्ही बघू शकता एक्झाम फी किती असणार आहे. जो राखीव प्रवर्ग आहे त्यांच्यासाठी चारशे प्लस अठरा टक्के जी एस टी म्हणजे चारशे बहात्तर रुपये एवढी फी असणार आहे आणि जो अराखीव प्रवर्ग आहे त्यांच्यासाठी सहाशे प्लस अठरा टक्के जी एस टी म्हणजे सातशे आठ रुपये एवढी तुम्हाला फी असणार आहे. आणि त्यांनी इथे काही सूचना दिल्या आहे, या संपूर्ण सूचना तुम्ही वाचून घ्या. खाली त्यांनी इथे संपूर्ण सूचना दिल्या आहे, तुम्ही इथे बघू शकता. ऑनलाईन पद्धतीनेच तुम्हाला अप्लाय करायचं आहे आणि ऑनलाईन पद्धतीनेच तुमचा पेपर होणार आहे. उपसचिव, निरीक्षक, सुपरवायझर, कनिष्ठ लिपिक, शिपाई, पहारेकरी आणि माळी या पदासाठी दोनशे गुणांचा तुमचा ऑनलाईन पद्धतीने पेपर होणार आहे आणि कनिष्ठ अभियंता या पदासाठी एकशे वीस गुणांचा आणि ऐंशी गुणांची व्यावसायिक चाचणी घेण्यात येणार आहे. म्हणजे एकशे वीस गुणांची ऑनलाईन परीक्षा आणि ऐंशी गुणांची तुमची व्यावसायिक चाचणी होणार आहे. तुम्ही इथे बघू शकता त्यांनी सांगितले एकापेक्षा जास्त पोस्टसाठी तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरू शकता, पण जर तुम्ही दोन पोस्टसाठी अर्ज भरला असेल तर तुम्हाला दोनदा फी पेमेंट करावी लागणार आहे. म्हणजे दोन पोस्टसाठी वेगवेगळी फी पेमेंट करावं लागणार आहे. त्यांची ही ऑफिशियल वेबसाईट आहे, मी तुम्हाला सांगितलंय. आणि आता अर्ज कसा भरायचा त्याची त्याबद्दल ही संपूर्ण माहिती तुम्हाला खाली बघायला मिळणार आहे. जर तुम्हाला याबद्दल काही प्रश्न असेल तर आपला मराठीमध्ये ब्लॉग टाकलाय, तुम्ही हा ब्लॉग बघू शकता, यामध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे. आणि जर तुम्हाला काही प्रश्न असेल तर नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल, अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.